नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा मंदिरावर शनी जयंती साजरी. श्री ज्योतिबा डोंगरावर शनेश्वर जयंती सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. होम हवन, भजन, डवरी गीतांचे कार्यक्रम झाले. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. श्री शनी जयंती निमित्त श्री ज्योतिबा मंदिर परिसरातील शनिदेव मूर्तीस सकाळी पंचामृत अभिषेक करण्यात आला. शनिदेवाची उत्सव महापूजा बांधण्यात आली होती. मंत्रपठणमध्ये होमहवन विधी झाला. नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत होमहवन विधी संपन्न झाला. प्रकाश सांगळे, संदीप दादरणे, विश्वास जुगर यांनी पौरोहित्य केले. दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटाला श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते शनी जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. पुष्पवृष्टी करून भाविकांनी शनिदेवाचे दर्शन घेतले. यावेळी विश्वास जुगर, रवळनाथ डवरी यांनी आरती गायली. सुंटवडा वाटप केला. फटाक्यांची आतिषबाजी झाली. प्रसाद वाटप करण्यात आला. श्री काळभैरव मंदिराजवळ असणाऱ्या शनी मंदिरासमोर भव्य मंडप उभा करून विद्युत रोषणाई केली होती. भजन, डवरी गीताचा कार्यक्रम झाला. शनी जयंती सोहळ्याचे नियोजन शनी पुजारी देवदास भोरे, अजित भोरे यांनी केले.